shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलै म्हणजेच रविवारी आली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढी एकादशी हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू 4 महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात इथे लावा फक्त असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, दोष, अलक्ष्मी घरातनं काढतापाय करून निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आणि तिच्या कृपेने आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर हा दिवा कधी लावायचा, कुठे लावायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तुम्ही एकादशीचं व्रत करत नसतील तरीसुद्धा तुम्हाला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशींचं आवर्जून व्रत हे करायचं. या दोन एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला वर्षभरामध्ये येणाऱ्या 24 एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करून घ्यायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आता तुळशीची तुम्ही पत्र अर्पण करू शकतात किंवा तुळशीचा हार बनवून तो सुद्धा अर्पण करू शकता. जेव्हा आपण तुळशीची पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा किंवा विठ्ठलाचे अभंग किंवा आरतीही करून घ्यायची. तसेच आषाढी एकादशीच्या व्रत कथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करून घ्यायचं आहे. गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. तुम्ही जास्तीत जास्त दुपारी 12 वाजेपर्यंत करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानण्यात आले आहे. देवघरात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तुपाचा दिवा लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होऊन सुख समृद्धी येते, तसेच गरिबी दूर होते. असे म्हटले जाते की देवी राजराजेश्वरी दिव्यात वास करते. ती दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे एकत्रित रूप दर्शविते. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी हा दिव्याचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. तर दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता. तुम्ही मातीची पंती घेऊ शकता, स्टीलचा दिवा घेऊ शकता, पितळेचा दिवा घेऊ शकतात किंवा अगदी तुमच्या रोजच्या देवपूजेमध्ये जो पण तुम्ही दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे, कारण जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता करतो, त्यामध्ये जर आपण तुपाचा वापर केला तर त्यामुळे आपल्यावर देवांची विशेष कृपाही होत असते. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला हळद, कुंकू आणि तूप या 3 वस्तूंना एकत्रित करून एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू आणि थोड्या अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायची. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा प्रज्वलित करून झाला की त्यामध्ये आपल्याला त्या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक कापराची वडी सुद्धा टाकायची आहे. आता या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा सुद्धा करायची आहेत. आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं, त्याचबरोबर 21 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा तुमची एखादी कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती करण्याकरता सुद्धा आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर आता हा जो दिवा आपण देवघरामध्ये सकाळीच लावणार आहे तर त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप एवढं टाकायचं आहे जेणेकरून कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी हा दिवा जो आहे तो प्रज्वलित राहील. काही कारणास्तव हा दिवा शांत झाला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका येऊन देऊ नका. पुन्हा त्यामध्ये तेल तूप टाका आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. हा असा दिवा आपण देवघरामध्ये आपल्या देवांसमोर लावल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठायचं आहे, स्नान करायचे, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा आपल्याला तिकडनं उचलायचा आहे. ह्या दिव्यामध्ये असणारी जी वाती आहे त्याचबरोबर एक लवंग असेल ती आपल्याला एक प्लेटमध्ये घ्यायची आहे. त्यामध्ये 2 ते 3 वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आहेत आणि तो प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करत फिरवायचं. असा हा धूर आपल्या घरामध्ये फिरवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, वास्तुदोष, पितृदोष दूर होतो आणि आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. तसेच या दिव्याखाली जे आपण धान्य ठेवलेलं आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.